आजच्या बदललेल्या परिस्थितीत सुरक्षित आणि असुरक्षित स्पर्श यामधील फरकाबद्दल पालकांनी त्यांच्या मुलांशी बोलणे अतिशय आवश्यक झाले आहे. परंतु सर्वच पालक असे बोलू शकतील किंवा संवाद साधू शकतील याची शक्यता कमी आहे. म्हणून अंगणवाडी ताई म्हणून आपल्याला ही जबाबदारी स्वीकारावी लागत आहे. सुरक्षित स्पर्श आणि असुरक्षित स्पर्श याबाबत आपल्या अंगणवाडीत येणाऱ्या बालकांना फारसे माहीत नसते. सुरक्षित, असुरक्षित स्पर्श आणि खाजगी भाग, अवयव म्हणजे नेमके काय, योग्य आणि अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता बालकांना नेहमीच असते. स्क्रीनवर अनेक चित्र दिसत आहेत. त्यामध्ये बालकांना स्पर्श विविध पद्धतीने करताना दिसत आहे. आता आपण सुरक्षित स्पर्श आणि असुरक्षित स्पर्श यातील नेमका फरक समजून घेऊया. म्हणजे बालकांना आणि त्यांच्या पालकांना सांगताना आपल्याला नक्कीच सोपे जाईल. सुरक्षित स्पर्श म्हणजे लोक एकमेकांची काळजी घेण्यासाठी आणि पालनपोषणाच्या निमित्ताने स्पर्श करतात. अशी व्यक्ती म्हणजे बालकाची आई, बाबा, काळजी घेणारी कोणतीही व्यक्ती. अंगणवाडीमधील ताई मायेने, प्रेमाने, कौतुकाने असा स्पर्श करू शकतात. असा स्पर्श बालकाला सुरक्षिततेची भावना निर्माण करते. आपण सर्वांना हवे आहोत, मला सर्व परिचित लोक स्वीकारत आहेत या भावनेने त्यांना आनंद मिळतो. आता आपण असुरक्षित स्पर्श म्हणजे नेमके काय हे पाहूया. असुरक्षित स्पर्श हा गोंधळात टाकणारा अयोग्य स्पर्श असतो. त्याला अप्रिय स्पर्श असेही म्हणतात. असा स्पर्श वेगळा वाईट अनुभव देतो, जो बालकांनाच काय मोठ्या व्यक्तीला सुद्धा आवडत नाही. अशा स्पर्शामुळे अस्वस्थ, भीती, चिंता आणि असुरक्षित वाटू लागते. असुरक्षित स्पर्शांमध्ये दुखापत होऊ शकणारे स्पर्श देखील असू शकतात.
अनेकदा बालकांना जवळ घेणे, चुंबन घेणे, घट्ट मिठी मारणे असे प्रकार प्रेमाने, कौतुकाने किंवा वाईट भावनेने सुद्धा केले जातात. नेमक्या कोणत्या भावनेने असे स्पर्श केले जात आहेत हे अत्यंत महत्त्वाचे आहे. परंतु बालकाची इच्छा नसेल तर त्यांना मिठी मारणे, त्यांना अतिशय जवळ ओढून घेणे किंवा चुंबन, मुके घेण्यास सांगू नये. मग ते आईवडील असोत, आजी आजोबा असोत किंवा इतर कोणतेही नातेवाईक असोत, एखाद्याला मिठी मारायची आहे की नाही, चुंबन घेऊ द्यायचे की नाही ह्याबाबतचा निर्णय घेण्याचा अधिकार बालकाला असतो. याची जाणीव आपल्याला अंगणवाडी ताई म्हणून पालकांना, बालकांना पालकसभेत, विविध उपक्रमात सहजपणे करून द्यावी लागणार आहे. स्क्रीनवर बालकांचे चित्र दिसत आहे. मुलगा किंवा मुलगी असो, या 5 ठिकाणी कोणीही आई बाबा, बालकांची काळजी घेणारी व्यक्ती सोडली तर या बालकांच्या खाजगी भागात कोणीही स्पर्श करू नये. अंघोळ करणे, सुशी केली असता स्वच्छता करणे अशा वेळी स्पर्श करणे भाग असते. बालकाला सुद्धा कोण कोणत्या भावनेने स्पर्श करत आहे हे समजत असते. फक्त शब्दात सांगताना त्यांना मर्यादा येतात. बालकाला विविध उपक्रमाच्या कथेच्या माध्यमातून सुरक्षित आणि असुरक्षित स्पर्शाची माहिती दिली पाहिजे. जेव्हा जेव्हा असे असुरक्षित स्पर्शाचे अनुभव चुकून बालकांना आले तर लगेच बालकांनी आपल्या पालकांना, अंगणवाडी ताईंना आणि जे त्यांच्या अतिशय जवळचे आहेत त्यांना सांगितले पाहिजे. हे आपण बालकांना सांगितले पाहिजे. बालकांचे शरीर त्यांचे स्वतःचे आहे आणि त्याचे संरक्षण होणे हा बालकांचा मूलभूत अधिकार आहे. आपण अंगणवाडी ताई म्हणून आपली भूमिका खूप महत्त्वाची आहे. तसेच आपल्या अंगणवाडीतील बालकाला आपण खात्री, विश्वास निर्माण केला पाहिजे की बालकांचे म्हणणे ऐकले जाईल, त्यांच्यावर विश्वास ठेवला जाईल, त्यांच्या हक्काचे संरक्षण केले जाईल. सुरक्षित आणि असुरक्षित स्पर्शाविषयी शिक्षित आणि जागरूकता निर्माण करणे हा आजच्या चर्चेचा उद्देश आहे. बालशोषणाची कोणतीही दुर्दैवी घटना टाळण्यासाठी या विशिष्ट विषयावर आपल्या अंगणवाडीत, आपल्या प्रशिक्षणात, संपर्क सत्रात, पालक सभेत समाजाला मोठ्या प्रमाणावर सहभागी करून घेणे, चर्चा करत राहणे महत्त्वाचे आहे. जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा जनजागृती केली पाहिजे. संपर्क सत्रात अशा विषयांवर मोकळेपणाने चर्चा केली पाहिजे. धन्यवाद.